हॅलो, नमस्कार मंडळी, Pooja Ade vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहे आणि आज श्रेया पण घरी आहे, कारण की तिच्या ट्युशनला आज सुट्टी आहे. आणि खूप दिवस झाले कुठं बाहेर गेले नाही, कारण की बिमार होते. एका आठवड्याच्या वर झालं. असं वाटते की किती असे 2-4 महिने बिमार होते काही की असं वाटते. तर म्हटलं थोडंसं पाय पण मोकळे करून यावं, थोडंसं बाहेरची हवा पण घेता येते आणि सारखं घरात राहून राहून माणूस बोर होऊन जातो. त्यामुळं आज चालले बाहेर, कुठं चालले ते बी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग आता पटकन तयार होऊयात आणि निघूयात.
तर आज ठरवलं की नक्की थोडंसं जाऊन बाहेरचं ऑक्सिजन वगैरे घ्यावं आणि 8-10 दिवस झाले घराच्या बाहेर कुठं गेले नव्हते, म्हणून खूपच वेगळंच होत होतं म्हणून. तर आज मी आले आमच्या घराच्या अगदी 5 मिनटं अंतरावर आहे. हा आहे आमच्या इथलं गार्डन. तर गार्डन नव्हे तर इथे महानगरपालिकेचं ऑफिस आहे आणि संध्याकाळी 5:30च्या नंतर ऑफिस बंद होतं आणि नंतरच एंट्री आहे इथे यायला. तर हे आहे राजमाता जिजाऊ उद्यान. तर आता इथं थोडा वेळ छान असं फिरून घेते. बघा किती सुंदर आहे आणि इथे ना I love हातगावचा सिम्बॉल पण लावलेला आहे, खूप छान आहे. आणि यासाठी जास्त तर मुलं मुली किंवा फोटो वगैरे क्लिक करायला येतात इथे. सगळीकडे हिरवळ आहे अशी छानपैकी आणि मुलं छानपैकी इथं खेळत होते. तर श्रेया खूप जिद्द करत होती, मम्मी आपण जाऊया, तिला वेळच भेटत नाही. तर सकाळी शाळेत गेले की शाळेतून आल्यानंतर अर्ध्या तासाने लगेच ट्युशन असतो आणि ट्युशनला गेले की मग संध्याकाळी 7लाच वापस येते, त्याच्यामुळे त्यांना वेळच भेटत नाही. आणि रविवारचा तेवढा दिवस भेटतो, पण तोही बी ट्युशन असते, अभ्यास असतो, त्यामुळं त्यांना टाईम कसाच भेटत नाही. तर मी म्हणलं चला आपलं पण फिरणं होते आणि श्रेयाचं पण थोडं खेळणं होईल म्हणून आम्ही दोघी आले इथं. आणि श्रेया आणि वैशू छानपैकी खेळतायत इथं आणि मी थोडंसं 1-2 राऊंड मारावं म्हणलं. घरात राहून राहून खूपच कंटाळा आला होता मला आणि असं वाटत होतं की काय 1 वर्ष झालं की काय मी एवढी बिमार पडली असल्यावानी दिसत होतं माझा मला. तर इथं आम्ही थोडेसे श्रेयाचे फोटो वगैरे क्लिक केले आणि मग मुली मस्त आपलं खेळायला लागल्या तिथे. आणि आधी काय आला नव्हता माझ्यासोबत, त्याचा ट्युशन होता म्हणून तो गेला होता. इथं मुलं छानपैकी क्रिकेट असं खेळतायत आणि मोठमोठे झाडे आहेत तिथं आणि खूप स्वच्छ आहे इथला परिसर आणि एकदम छानपैकी झाडं लावून व्यवस्थित मेंटेन केलेलं आहे सगळं. तर इथे आता बघू शकताय तुम्ही, मला जेवढं जमते तेवढं दाखवायचा प्रयत्न केला आहे मी. तर अशा प्रकारे काही गार्डन आहे आमचा. आणि करमत असं घराच्या बाहेर आलं आणि हिरवंगार जिथं वातावरण आहे तिथं आपल्याला फ्रेश ऑक्सिजन पण भेटतं आणि जरा छान वाटतं. घरात कोंडून राहण्यापेक्षा बाहेर फिरलेलं खूप चांगलं असतं. तर सध्या विचार करते की आता सध्या हिवाळा पण चालू आहे आणि थोडंसं मॉर्निंग वॉकला यावं किंवा संध्याकाळी एखाद्या वॉकला यावं म्हणून. बघूयात आता काय काय होते ते पुढं. तर इथे आम्ही फिरलो थोडा वेळ, 1-2 राऊंड मारलेत मी.
तर थोडा वेळ फिरल्यानंतर आता मला थोडंसं बसावं. तर आम्ही आलो इकडे जिथं जिम वगैरे करण्यासाठी इक्विपमेंट ठेवलेले आहेत. तर इथे बघा श्रेया मॅडम कशा चढल्यात वरी आणि मला खूप भीती वाटत होती ती पडेल म्हणून, पण ती सुखरूप उतरली. बहुतेक तिला प्रॅक्टिस आहे आणि छान असं पुशअप घ्यायचे प्रयत्न करत आहे, पण तिनं कसं बसं केलं पूर्ण. आणि इथे दररोज सकाळी खूप माणसं येतात जिमिंग करण्यासाठी. तर इथे बघा श्रेया करते, हिला कसं जमल एवढूशा वयात एवढं वजन स्वतःचा बी उचलायला तरी उचलायचा प्रयत्न करते अशा प्रकारे इथे. आणि ही वैशू इथं मस्त खेळते, हिला सगळं खेळायचंच वाटतंय. आणि श्रेया मॅडमला एवढं जिमिंग करून तहान लागली, पाणी पितायत. हे बघा उलटी घसरगुंडी खेळते याच्यावर. तर हे एवढे साहित्य मला माहिती नाही यांचं नाव काय काय आहे ते, पण जिमिंगचं आहे एवढं माहिती आहे. बॉडी बिल्डर्स करतात ते सगळं, जे टीव्हीमध्ये इथं पाहिलेलं आहे त्याच्यामुळं म्हणत आहे. तर इथे श्रेया मॅडम हे पण खेळतायत, याला काय म्हणतात ते माहीत नाही मला. अरे देवा, बघा किती फास्ट खेळत होती आणि मला सारखी भीती वाटत होती की पडली कुठं लागेल तर कसं. तर मग मी म्हणलं चला आपण पण ट्राय करावं. तर इथे आता मी असे राऊंड मारत आहे. असं म्हणतात की याच्याने पोट वगैरे, पोटाचा घेर वगैरे कम होतं आणि सध्या म्हणलं आपण पण ट्राय करून पाहूयात, जमलं तर मग दररोजच काही येणं होत नाही. थोडंसं फिटनेसकडे पण लक्ष द्यावं आपण बी, आपल्या घरात राहून राहून शरीर वाढतंय खूप, त्यासाठी. तर मी बी ट्राय केलं इथं सगळं थोडं थोडं करून पाहिलं. आणि हे बहुतेक हाताच्या व्यायामासाठी आहे, ते गोल गोल राऊंड, याला काय म्हणतात माहीत नाही मला, पण बहुतेक हाताच्या व्यायामासाठीच आहे. तर इथं हे पण ट्राय करून बघते मी. आणि थोडा वेळच करत होते तर माझे हात दुखू लागले. सवय नसल्याने ना असंच होतात, दररोजची सवय असली की काहीच वाटत नाही, पण एकदा सवय होईपर्यंत खूप त्रास होतो. आणि मुलींना तर मला तर काही समजतच नव्हतं की यांना नेमकं जिमिंग करतायत की खेळतायत, एवढी मजा होत होती यांची. आणि दुसरीकडं मुलांसाठी, छोट्या छोट्या मुलांसाठी खेळायला खूप आहे, पण तिथं गर्दी होती म्हणून त्या दोघी आमच्या मागंच हिंडत होत्या. आणि हे इथे आमच्या मागे जे दिसते ते नगरपालिकेची बिल्डिंग आहे. तर ही सकाळी 9पासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत इथं काम चालूच राहतं आणि त्यानंतरच इतर लोकांना यायला एंट्री आहे इथं. तर आम्ही जवळपास 5:45ला आलो होतो. तर इथं थोडा वेळ आम्ही मस्त फिरलो, थोडंसं व्यायाम वगैरे केला.
आणि थोडंसं टाइमपास केलं. तर एक एक तासभर आम्ही मस्त इथं फिरलो. तर अशा प्रकारे इथे मी व्यायाम करत आहे आणि भीती वाटत होती हात सुटला तर खाली पडलं तर कसं होईल म्हणून, तरी केलाच. तर अशा प्रकारे आता सगळं इथं फिरून वगैरे झालं, दाखवणं तुम्हाला झालं. आमचं शहर छोटंच असेल पण इथं सगळ्या सोयीसुविधा आहेत. आणि इथे माझी मैत्रीण होती सोबत, मला खूप हसू येत होतं, ती मला चिडवत होती पडशील पडशील म्हणून, तरी तिचं ऐकून घेत होते आणि तिला सांगत होते मी पडत नाही, तू तुझं वजन कमी करून घे म्हणून. तर इथे आता खेळून वगैरे झालं मुलींचं आणि आमचं पण फिरणं झालं. चला मला आता निघावं घराकडे. तर आजचा व्लॉग हा इथं संपते. कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.